स्वच्छता पंधरवडा अंतर्गत अमरावतीतील सुकळी येथील पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेनं स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली. गावातील प्रमुख चौकात विद्यार्थ्यांनी पथनाट्याचं उत्कृष्ट सादरीकरण करून प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला. यावेळी नागरिकांनी स्वच्छता व प्लास्टिक मुक्तीची शपथ घेतली. सोळा ते तीस सप्टेंबर दरम्यान स्वच्छता पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं असून शाळेत विविध उपक्रम राबवले जात आहेत. शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागामार्फत राज्यातील शाळात सोळा ते तीस सप्टेंबर दरम्यान स्वच्छता पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. त्यानुसार सुकळी येथील पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेनं गावातून स्वच्छताविषयी जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या स्वच्छता संदेशाच्या घोषणांनी सारा आसमंत दुमदुमून गेला होता. रॅलीतील विद्यार्थ्यांच्या हातातील स्वच्छता व प्लास्टिक मुक्तीच्या घोषणांचं फलक लक्ष वेधून घेत होतं. चिमुकल्यांची राष्ट्रपिता महात्मा गांधी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगेबाबा यांची वेशभूषा लक्षवेधी ठरली. दरम्यान गावातील प्रमुख चौकात विद्यार्थ्यांनी विविध पथनाट्यांचं उत्कृष्ट सादरीकरण करून प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिला. यावेळी पथनाट्य पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांच्या कलेची प्रशंसा करत नागरिकांना देखील यावेळी स्वच्छता व प्लास्टिक मुक्तीची शपथ देण्यात आली. स्वच्छता पंधरवड्याच्या दिनदर्शिकेनुसार प्रत्येक दिवशी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार पहिला दिवस विद्यार्थी व शिक्षक यांना स्वच्छतेची शपथ दिवस म्हणून पाळला गेला. त्यानंतर स्वच्छता जनजागृती दिवस, ग्रीन स्कूल दिन, समुदाय परिसरातील भेट दिवस, हात धुणे दिवस, स्वच्छता सहभाग दिन, वैयक्तिक स्वच्छता दिन, स्वच्छता शाळा प्रदर्शन दिन, स्वच्छता कृती आराखडा दिवस आदी उपक्रम घेण्यात आले.
अरे चंदू माऊ. हाजी. अरे भोला रसिया. हाजी. जरा इधर तो आना. हाजी. आओ आओ नाटक देखो. आओ आओ नाटक देखो. आओ आओ नाटक देखो. लोग बाग सब देख रहे हैं, देख रहे हैं, देख रहे हैं. कूड़ा करकट फेंक रहे हैं, फेंक रहे हैं, फेंक रहे हैं. इन्हीं से नालियां जाम हुई है, जाम हुई है, जाम हुई है. डेंगू से वो जाम हुई है, आम हुई है, आम हुई.